तर आपण इथं आलेलो आहोत किल्ले अजिंक्यतारा बघण्यासाठी आणि आपल्या समवेत आहेत खरात sir, Madke sir, Kuchekar sir. तर मडके सर आपल्याला या किल्ल्याविषयी थोडक्यात माहिती सांगतील.
नमस्कार. हा अजिंक्यतारा किल्ला, हा किल्ला राजा भोज यांनी इसवी सन साधारणतः 1200च्या आसपास बांधलेला आहे आणि खऱ्या अर्थानं मराठ्यांची राजधानी म्हणून देखील या किल्ल्यानं मराठा साम्राज्याच्या काळामध्ये बरीच वर्ष अधिराज्य गाजवलेलं आहे. इसवी सन 1673मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला मराठा साम्राज्यामध्ये घेतलेला आहे आणि त्यानंतर महाराजांच्या नंतर महाराणी ताराबाई यांनी देखील जवळपास 1700 ते 1708च्या दरम्यान याच किल्ल्यावरून मराठा साम्राज्याचा कारभार पाहिलेला आहे. त्यानंतर हा किल्ला जवळपास 100 वर्ष मराठा साम्राज्याच्या ताब्यामध्ये होता आणि जो की 1818 साली इंग्रजाच्या ताब्यात गेलेला आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. आणि अशा रीतीने या किल्ल्याची ऐतिहासिक माहिती आणि मराठा साम्राज्यातील किल्ल्याचं महत्त्व आपल्याला मडके सरांनी सांगितलेलं आहे. खूप खूप धन्यवाद सर. आणि सर्वांनी आवर्जून एकदा भेट द्या.